कल्याणमध्ये क्रेसमंड वर्ल्ड स्कूलचा भव्य उद्घाटन समारंभ. मुंबईनंतर कल्याणमध्ये शिक्षणाचा एक नवा वेगळा अध्याय सुरू. कल्याणच्या शैक्षणिक क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण प्रसंग आला. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी उत्कृष्टतेचे संगोपन करण्यासाठी आणि भविष्यातील जागतिक नागरिकांना सक्षम करण्यासाठी वचनबद्ध असलेला क्रेसमंड वर्ल्ड स्कूल कल्याण या नवीन स्कूलचे भव्य उद्घाटन झाले. फिनलंडचे कौन्सिल जनरल एरिक ऑफ हॅलस्ट्रॉम, संस्थापक ट्रस्टी जितेंद्र देऊळकर आणि अनिता देऊळकर यांच्या उपस्थितीत, त्यांच्यासोबत व्यवस्थापनाचे सदस्य प्रदीप मुद्रास आणि दीप्ती सावंत, कुटुंबातील सदस्य, कर्मचारी आणि क्रेसमंड वर्ल्ड कल्याणचे विद्यार्थी देखील उपस्थित होते. योगीधाममधील शाळेच्या परिसरात झेंडे फडकल्याने उत्सवाचे वातावरण होते आणि प्रशस्त परिसरात विद्यार्थ्यांच्या पहिल्या तुकडीचे स्वागत करण्यात आले. कल्याणमधील क्रेसमंड वर्ल्ड स्कूल हे क्रेसमंड वर्ल्ड ऑफ स्कूलच्या बॅनरखाली दुसरे कॅम्पस आहे. अंधेरी येथील त्यांच्या प्रमुख शाळेचे उल्लेखनीय यशानंतर, ज्याने आधीच शैक्षणिक कठोरता, समावेशक शिक्षण आणि भविष्यासाठी तयार अध्यापनशास्त्र यासाठी प्रतिष्ठा मिळवली आहे. शिक्षणाकडे फिनिश दृष्टिकोनावर भर देणे हे क्रेसमंड वर्ल्ड ग्रुप ऑफ स्कूलचे एक उत्कृष्ट वैशिष्ट्य आहे. शांत परिसरात अत्याधुनिक पायाभूत सुविधा आणि सुविधांसह जागतिक दर्जाचे शिक्षण दिले जात आहे. व्हिजन स्टेटमेंट हे सर्व सांगते. विद्यार्थ्यांना नवोपक्रम, सहकार्य आणि विविधतेची संस्कृती जोपासून जागतिक उत्कृष्ट माणूस नेता बनवण्यात सक्षम करणे. संस्थेमागील प्रेरक शक्ती म्हणजे विश्वस्तांचे सामूहिक दृष्टिकोन, ज्यांच्या वचनबद्धतेने हे स्वप्न प्रत्यक्षात आणले. प्रत्येक विश्वस्त समग्र शिक्षणाच्या कारणासाठी एक अद्वितीय दृष्टिकोन आणि अटळ समर्पण आणतो. जितेंद्र देऊळकर हे क्रेसमंड वर्ल्ड स्कूलच्या तत्त्वज्ञानामागील प्रमुख दूरदृष्टी आहेत. अनिता देऊळकर या स्वप्नांच्या पंखाखाली विद्यार्थ्यांसाठी एक वारा आहेत, जे प्रत्यक्षात उतरले आहे. दीप्ती सावंत यांनी सर्वांगीण यश मिळवण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. कल्याण टीमचे नेतृत्व प्राचार्य करतात. हर्षिता शेट्टी, एक तरुण आणि गतिमान शिक्षणतज्ज्ञ, त्यांच्या शिक्षणशास्त्रीय टीमसह कार्यरत असतात.
आकांक्षा साध्य करा, प्राप्त करा या मार्गदर्शक तत्वांसह क्रेसमंड वर्ल्ड स्कूल मूल्य आधारित शिक्षण, एकविसाव्या शतकातील कौशल्ये आणि जागतिक नागरिकत्वावर भर देते, जे एन ई पीचे अत्यंत आवश्यक ध्येय आहे. शाळा एक प्रगतिशील अभ्यासक्रम, अनुभवी शिक्षक आणि एक संगोपन करणारे वातावरण देत असते, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचवण्यास मदत करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. विश्वस्त अशा संस्था उभारण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करतात, ज्या केवळ शैक्षणिक उत्कृष्टता प्रदान करत नाहीत, तर त्यांच्यातील तरुण मनांमध्ये आचारसंहिता, सर्जनशीलता, काळजी आणि करुणा देखील विकसित करतात. क्रेसमंड वर्ल्ड स्कूल सर्वांगीण यश आणि उज्ज्वल भविष्यासाठी उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या.
And Consulate General uh, level before that, although the embassy in Delhi was established already in nineteen forty-nine, only two years after India's independence, which happened, as we all know, on the fifteenth of August nineteen forty-seven. Uh, so I am in a way a pioneer. I have been building something new. I have bought cars, I have uh, rented apartments, I have recruited staff. In the same way as you are pioneers coming here to Kalyan with a new education model, fostering a new generation of young Indians who are sitting here in front of us. In the future, you will rule the world, or, or if not the, the world, you will uh, rule Kalyan and, and, and your own families. But uh, yes, the relations between India and Finland are good and close. Prime Ministers Narendra Modi and Sanna Marin met in two thousand twenty-two in Copenhagen, and they agreed to uh, establish partnerships on sustainability and digitalization with a special focus on education. So this education partnership, as agreed by the two prime ministers, uh, can be seen also here today, where we see the two national flags side by side. So this is part of Finland that has also now coming to Kalyan. And uh, I know that also the, the Cresmond World School uh, in the background has uh, a cooperation with Kindiedays and Hay Schools, which are bringing the Finnish education model to, to, to India. So what is the, the secret in the Finnish education model? I will not talk much about that because there are people here who know much more about pedagogy than I do. But, but our secret is that we don't overload the small kid with too many uh,
आज कल्याणला क्रेसमंड वर्ल्ड स्कूलचं ओपनिंग झालेली आहे. हे पहिलंच फिनिश स्कूल आहे जे कल्याणमध्ये ओपन झालेलं आहे. आणि आमची जी विजन आहे की Finland is the most happiest country in the world आणि आमच्या शाळेत येणारी सगळी मुलं त्याच धर्तीवरती जगामध्ये सर्वात सुखी मुलं असावी आणि त्यासाठी लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आम्ही इथे डेव्हलप करतो आहे. आमची जी फॅकल्टी आहे, टीचर्स आहे, प्रिन्सिपल आहे, आमची जी करिक्युलम टीम आहे, जो करिक्युलम आम्ही डेव्हलप केला आहे, हे स्कूल्स आणि किंडीडेज हे आमचे फिनलँडचे पार्टनर्स आहेत, त्यांच्या कोलॅबरेशनमध्ये आपण हा करिक्युलम डेव्हलप केलेला आहे. आणि या कल्याणमधला पहिलाच शाळेचा करिक्युलम जो इम्प्लिमेंट होणार आहे तो असेल की ज्यामध्ये फिनलँड किंवा इंटरनॅशनल एलिमेंट ॲड केलं गेलेलं आहे आणि त्याचा इफेक्ट किंवा त्याचे जे रिझल्ट्स आहेत ते पॅरेंट्सना किंवा जे आमच्याबरोबर पहिले फाउंडर पॅरेंट म्हणून आले आणि जे कल्याणमध्ये लोक आहेत किंवा रहिवासी आहेत त्यांना त्याचा इफेक्ट लवकरच बघायला मिळेल. आणि आमची अशी इच्छा आहे की या शाळेतनं येणाऱ्या विद्यार्थ्यांनी जगामध्ये, जगाच्या पाठीवर कोणाकोपऱ्यात जाऊन आपल्या देशाचं नाव रोशन करावं, त्याला मुलांची प्रगती व्हावी आणि त्यासाठी जी आवश्यक इन्फ्रा आणि त्यांना जो सपोर्ट आहे तो द्यायचा आमचा परिपूर्ण प्रयत्न कायमच राहील. धन्यवाद.
It is like a dream come true. Our founder, Mister Jitendra Deulkar, he had been associated into this dream project which has come true today. And it started with Cressman World School Andheri, and the next step was Cressman World School Kalyan. Post that, we are also looking into starting up with Cressman World School Vikhroli and Malad. We have adopted Finnish pedagogy. Now, Finnish pedagogy is based on play-based learning. We have incorporated, or I would say integrated, carpentry, culinary, pottery, and V R into our classrooms. So the students get the best from these playway methods into their learnings, and they have a happy environment. Finland is one of the happiest country in the world, and we want to adapt that so each of the child smiles when they learn. So we say, when there is a smile, the learning is better. Thank you.
संदेश दाबणेसह शरद शिंदे, Aadiraj Media, Kalyan.